नंतर श्री शेजवळ सर आपला अध्यक्ष मनोगत व विचार व्यक्त करतील.
भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांचा महापरिनिर्वाण दिन. आज आपण डॉक्टर babasaheb आंबेडकर यांचा 64वा महानिर्वाण दिन साजरा करत आहे. त्यांचा जन्म, babasaheb आंबेडकरांचा यांचा जन्म 14 एप्रिल 1891 मध्ये महू या गावी झाला. आपणा सर्वांना माहीतच आहे, आपण सर्व पुस्तके वाचतात, आपणाला याची कल्पना आहे, आपण चांगल्या प्रकारे याचं वाचनही केलेलं आहे. डॉक्टर babasaheb आंबेडकरांचे सुरुवातीचे जीवन हे संघर्ष, अपमान, अवहेलना आणि याची मालिकाच होती. ज्या समाजात आपल्याला व आपल्या समाज बांधवांना माणुसकीची, मानवाची वागणूक मिळत नव्हती, अशा समाजामध्ये समाज व्यवस्थेविरुद्ध ते पेटून उठत असत. तुम्हाला माहीत आहे, तुम्ही प्रत्येक बघितलेलं आहे की या समाजावरती होणारा जो अन्याय होता, या अन्यायाविरुद्ध ते काय पेटून उठत होते. ते त्यातून त्यांची बोली, त्याचे बोलत होते, ते लिहित होते. त्यांच्यासारखा स्वतंत्र प्रज्ञेचा स्वाभिमानी माणूस कसे करणे स्वाभाविक होते. त्यांना जी चीड होती, त्यांना त्यातून जी चीड येत होती ती त्यांच्या लेखणीतून आणि त्यांच्या बोलण्यातून ती त्यांना प्रगट होत होती. त्यांचे अपार कष्टाचे कर्तृत्वात त्यांनी जे कष्ट केले, त्यांनी जे बालपणापासून त्यांनी जे पाहिलं, त्यांचं शिक्षण, त्यांच्या शिक्षणातून त्यांना शिक्षणात घेताना जे काही कष्ट लागले, ते कष्टातून त्यांनी जे अफाट कर्तृत्व निर्माण केलं, अफाट वाचनाचे त्यांना व्यासंगात त्यांनी त्यांचं जे वाचन होतं हे खूप खूप प्रमाणात मोठे होते. त्यांच्या वाचन हे तुम्हाला माहीत आहे, तुम्ही वाचलेलंही असेल. बाबासाहेबांना खूप वाचनाची आवड होती. त्यांनी त्या वाचनाचे, अफाट वाचनाचे व्यासंगात तर ज्ञानाचे प्रज्ञेत रूपांतर केले. त्यांना वाचनाची खूप आवड होती. वाचन, वाणी व लेखणी, वाचन, वाणी व लेखणी याचा चौफेर चौफेर मारा करून त्यांनी आपले व्यक्तित्व सिद्ध केले.
हे
त्यांचं व्यक्तिमत्व जे आहे, त्यांचं व्यक्तिमत्व त्यांनी वाचन,
गाडेकर सबनासान आभार प्रदर्शन करायला सांगितलं म्हटलं शाळेचं.
लेखणी आणि वाणी यातून चौफेर करून त्यांनी आपले व्यक्तित्व सिद्ध केले. सामर्थ्य त्यांनी त्यांचे दाखवून दिले.
गाडेकर.
एक विद्वान, तत्वनिष्ठ व सामाजिक व संविधान लेखक म्हणून प्रसिद्धीस आले. जीवनातील त्यांचे खरे खरे गमक यांची ही ज्ञान साधना होती. त्यांना ज्ञानाची खूप आवड होती. तुम्हाला माहित असेल, त्यावेळी ते कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण घेत होते. त्यावेळी ग्रंथालय, ज्यावेळी ते ग्रंथालय, त्या कोलंबिया विद्यापीठाचं ग्रंथालय ज्यावेळी उघडत असे, त्या ग्रंथालयामध्ये प्रथम जाणारे हे babasaheb आंबेडकर होते.
आणि हे ग्रंथालय बंद करण्याच्या वेळी शेवट ज्यावेळेस तो कर्मचारी ते ग्रंथालय बंद करायचा, त्या ग्रंथालयाच्या शेवटी तो बाहेर निघाल्यानंतर babasaheb त्या ग्रंथालयातून बाहेर निघायचे.
सर म्हणे मला सांगितलं
एवढी त्यांना वाचनाची आवड होती. बाबासाहेबांच्या कुटुंबाला लक्ष्मी ही प्रसन्न नव्हती. अतिशय गरीब परिस्थिती ही त्यांची होती. त्यांचे वडील हे रामजी सुभेदार हे सैनिक याच्यामध्ये आर्मीमध्ये होते, पण ते मिलिटरीमध्ये असताना ते सैनिकी स्कूलमध्ये एक शिक्षक होते. त्यांनी त्या सैनिकी स्कूलमध्ये अनेक विद्यार्थी घडवले, अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी त्या सैनिकी स्कूलमध्ये शिक्षण दिलं. म्हणजे बाबासाहेबांना हे शिक्षणाचं जे बाळकडू होतं हे त्यांच्या घरातूनच निर्माण झालेलं होतं. त्यांचे वडील हे अत्यंत शिस्तप्रिय आणि एकदम शिस्तप्रिय असल्यामुळे त्यांच्या वडिलांनी त्यांना लहानपणापासूनच वाचनाची आवड लावली. त्यांना खूप वाचनाची आवड होती. त्यांचे वडील जे होते ते त्यांना, त्यांच्या कुटुंबाला ही लक्ष्मी ही प्रसन्न नव्हती, पण त्यांना सरस्वतीची आराधना त्यांच्या वडिलांकडे होती. सरस्वती ही त्यांना पावन झालेली होती. त्यांचे वडीलही शिकलेले होते आणि त्यानंतर त्यांनी बाबासाहेबांना ही त्यांची आवड निर्माण करून दिली. पुस्तकप्रेमी त्यांच्या जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा हा त्यांच्या वडिलांचा आहे. त्यांचे वडील हे कबीरपंथी तर होतेच, पण ते कबीरपंथी होते, परंतु त्यांच्या वडिलांनी हे पुस्तकप्रेमीही होते. त्यांच्या वडिलांनी त्यांना पुस्तकामध्ये खूप रस निर्माण करून दिला. babasaheb आंबेडकर कायम सांगायचे की जे तुम्ही काही कमावताय किंवा जे काही तुम्ही कमावता किंवा जी मिळकत तुम्ही घेताय त्याच्यामधून तुम्ही जे काही अन्न खरेदी करता किंवा अजून काहीतरी करताय, तर हे करत असताना तुम्ही त्याला हे करत असताना तुम्ही कमीत कमी त्याच्यातला काही हिस्सा हा पुस्तकांना दिला पाहिजे.
कुंड सरांना आभार. कुंड सरांना फोन करा ना. आभार.
त्यातून तुम्ही ते पुस्तक खरेदी केलं पाहिजे आणि त्या पुस्तकं तुम्ही ती वाचली पाहिजे, तुमच्या संग्रही ती पुस्तके असली पाहिजे, त्यातून तुम्ही ज्ञान घेतलं पाहिजे. त्यांचा शालेय व महाविद्यालयीन शाळा व महाविद्यालयामध्ये तितकेसे ते रमले नाहीत. त्यांना एलिफंटन महाविद्यालयात त्यांनी BA शिक्षण घेतल्यानंतर बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड, त्या सयाजीराव गायकवाडांनी त्यांच्या मदतीने 1913ला अमेरिकेत गेले. न्यूयॉर्क मधील कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकत असताना अभ्यासात त्यांना ज्यावेळी ते तिथं कोलंबिया विद्यापीठामध्ये गेले आणि त्यांनी BA ची पदवी ज्यावेळी संपादन केली त्यावेळी त्यांच्या सगळ्या या ज्ञानाला खोली, रुंदी आणि उंची ही सगळी प्राप्त झाली. तिथे गेल्यानंतर त्यांना कळालं की ज्ञान मला जे ज्ञान मिळवायचं आहे त्या ज्ञानामध्ये मी याच्यामध्ये खोली, रुंदी आणि उंची ही जी आहे मी किती प्रमाणामध्ये प्राप्त करू शकतो. आणि नंतर त्यांनी जी गगन भरारी घेतली त्यानंतर ते पुन्हा परत पाठीमागे त्यांनी वळून बघितलं नाही. तिथल्या मोकळ्या आणि उदार वातावरणामुळे त्यांना जी शिक्षणाला इथे जी अडचण आली ती अडचण त्यांना विदेशामध्ये आली नाही. तिथे ते मोकळेप्रमाणे श्वास घेऊ लागले आणि त्यांनी चांगल्या प्रकारे तिथे त्यांनी ते शिक्षण घेतलं. नंतर त्यांनी सेलिंगमन सारख्या अनेक विद्वानांची त्यांचा सेलिंगमन सारखे अनेक त्यांचे जे गुरु जे होते कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण घेत असताना सेलिंगमन हे त्यांचे गुरु होते. त्यांनी त्यांचा आत्मविश्वास व मूलगामी संशोधक सेलिंगमन वृत्ती निर्माण केली. संशोधक म्हणजे काय हो? आज तुम्ही जे प्रोजेक्ट तयार करता, तुमचे शिक्षक जे तुम्हाला प्रोजेक्ट देतात ते प्रोजेक्ट म्हणजे काय? हे एक संशोधनच आहे. त्यांच्या शिक्षकांनी त्यांच्यामध्ये संशोधनाची वृत्ती आणि गोडी लागून दिली. जी गोडी होती अभ्यासाची की नवीन वेगळं काय निर्माण करू शकतो आपण, याची गोडी या शिक्षकांनी त्यावेळी आंबेडकरांना लावून दिली. त्यांनी नंतर जी त्यांची वृत्ती निर्माण झाली, जी गोडी निर्माण झाली, त्यामधून त्यांनी प्राचीन भारतातील व्यापार या विषयावर प्रबंध लिहून, प्राचीन भारतातील व्यापार या विषयावर प्रबंध लिहून कोलंबिया विद्यापीठाची MA ची पदवी संपादन केली. त्यांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये MA ची पदवी घेतली. नंतर 1917ला त्याच विद्यापीठाचा भारताचा राष्ट्रीय नफा त्यातील वाटा या विषयावर त्यांनी PhD प्राप्त केली. ही पदवी त्यांनी प्राप्त केल्यानंतर ते जीवनात थांबले नाहीत, त्यांनी शिक्षण थांबवले नाही. परत babasaheb हे भारतामध्ये आले. भारतामध्ये आल्यानंतर त्यांनी 1917 मध्ये मुंबईतील सिनेहॅम कॉलेजात प्राध्यापक म्हणून ते सर्व्हिसला लागले. ज्यावेळी ते प्राध्यापक झाले, प्राध्यापक झाल्यानंतर जेवढे पैसे त्यांच्याकडे आले ते पैसे त्यांनी साचवले आणि ते पैसे साचविल्यानंतर ते परत लंडनला त्यांची उरलेले शिक्षण पूर्ण करण्यासाठी ते लंडनमध्ये गेले. लंडनमध्ये गेल्यानंतर त्यांनी जी रक्कम साचवली होती ती कुटुंबाला खर्च न करता त्यांनी ती सगळी रक्कम त्यांनी ती तशीच ठेवली आणि त्या रकमेची जी आहे ते परत ज्ञान ग्रहण करण्यासाठी ते परत लंडनला गेले. डॉक्टर babasaheb आंबेडकरांची ज्ञान लालसा ही इतकी मोठी होती ती थांबू शकत नव्हती. ती त्यासाठी ते व्यक्तिगत, सामाजिक, व्यक्तिगत, शारीरिक आणि मानसिक ही कोणतीही गरज ते पूर्ण करत नव्हते. त्याच्याकडे ते दुर्लक्ष करायचे. इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमासाठी बाळांनो, ज्या अभ्यासक्रमासाठी सामान्यपणे 8 वर्ष लागत होती, असा अभ्यासक्रम त्यांनी अवघ्या 2 वर्ष आणि 3 महिन्यामध्ये पूर्ण केला. आपण करू शकतो का? इकडे बघा, करू शकतो का आपण? आपल्याकडे 365 दिवस असतात, त्याच्यामध्ये 300 दिवस आपण खेळतो, 65 दिवस अभ्यासाला लागतो.
बरोबर आहे का? म्हणजे त्यांची ज्ञान साधना जी होती ती किती प्रचंड प्रमाणात मोठी होती यातूनच हे आपल्याला दिसतं. विचार करा, त्यासाठी त्यांना दिवसातून जवळजवळ 21 तास अभ्यास करावा लागला. पण अभ्यास करणं म्हणजे काय, फक्त पाठ्यपुस्तक पुढे घेऊन अभ्यास करणं असं नाही. त्यासाठी त्यांना अनेक संदर्भ त्यांना त्यासाठी शोधावे लागले. त्यासाठी ते दिवस दिवस त्या लायब्ररीमध्ये बसून असायचे. ते लायब्ररीयन त्यांना सांगायचे की अहो हे काय आहे, तरी ते म्हणायचे नाही तुम्ही मला ते द्या. ते लोक थकायचे पण हे थकत नव्हते. एवढी ज्ञान साधना, यांची ज्ञान लालसा त्यांची इतकी मोठी होती. या ज्ञान साधनेतून त्यांची जिद्द, त्यांच्यातील जिद्द ही दिसून येते. त्या डॉक्टर babasaheb आंबेडकरांच्या पुस्तक प्रेम जे आहे ते ज्ञान लालसा निर्माण करण्याचे श्रेय हे त्यांच्या वडिलांना जाते. त्याचं कारण असे, तुम्ही आता ती धारावाहिक पण बघत असाल, माझ्यावर ते कलर टीव्हीवरती ती स्टार प्रवाहावरती ती मालिका आहे डॉक्टर babasaheb आंबेडकर, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल त्यांचे वडील ही शिक्षण शिकलेले आणि सवरलेले होते, तेही शिक्षक होते. त्यांनी बाबासाहेबांना एक पुस्तक हवे होते म्हणून त्याच्यासाठी त्यांनी त्यांच्या घरात असलेले दागिने, हे दागिने त्यांनी गहाण ठेवले आणि ते दागिने गहाण ठेवून त्यांनी पुस्तक घेतले. आज नेमकी उलट आहे. आज आपण पहिले काय करू आपण पुस्तके विकू आणि दागिने आणू. आपण काय करतो, आपल्या घरातली पुस्तके काय करतो, रद्दी म्हणून बाजूला ठेवतो, त्यातलं ज्ञान आपण बघत नाही, त्यातले मोती आपण घेत नाही. आपण काय करतो, ती रद्दी जपून ठेवतो आणि 3 रुपये 2 रुपये आणि 50 पैसे किलोनी आपण त्या भंगारवाल्याला देतो. बरोबर आहे? नेमकी या उलट आपण आज करत आहोत. मैत्रिणींनो, त्यांनी हवे असलेले पुस्तक हे बाबासाहेबांना एक हिटलर नावाचे पुस्तक त्यांना पाहिजे होते. त्यासाठी त्यांच्या वडिलांनी हमाली केली. हमाली करून त्यातून जे पैसा आला त्या पैशातून त्यांनी ते पुस्तक त्यांना दिले. आणि ते पुस्तक ज्यावेळी पहिले पुस्तक त्यांच्या वडिलांनी त्यांना दिले तर शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी ते पुस्तक त्यांच्या लायब्ररीमध्ये ठेवले. बाबासाहेबांनी त्यांचे जे पुस्तक होते ते शेवटपर्यंत त्यांच्या वडिलांचे पुस्तक हे त्यांनी त्यांच्यावर ठेवले. म्हणून पुस्तकांचे संस्कार हे पहिल्यापासून लहानपणापासून जे बालकडू बाबासाहेबांमध्ये रुजलेलं होतं. बाबासाहेबांनी त्यांची स्मरणशक्ती, त्यांची बुद्धी ही या वाचनामुळे इतकी तल्लख झालेली होती, त्यांची जी बुद्धी होती ती इतकी तल्लख झालेली होती की जर त्यांना एखादा मुद्दा जर कोणी सांगितला तर ते त्या अभ्यासाने तो मुद्दा ते खोडून काढत होते. म्हणून मैत्रिणींनो लक्षात घ्या, आपलं वाचन जर चांगलं असेल, आपले मुद्दे जर क्लिअर असतील, आपण जर चांगलं वाचन केलं असेल तर आपल्या पुढे कितीही मोठा विद्वान येऊ द्या, त्याचे मुद्दे खोडून काढल्याशिवाय आपण राहत नाही. यासाठी दांडगं व्यासंग आपल्याला लागतं, वाचन आपल्याला लागतं. ही जी सवय आहे ही बालपणापासूनच आपण लावून घेतली पाहिजे. बाबासाहेब हे समाजशास्त्र, अर्थशास्त्र, राजकारण, कायदा आणि धर्म, साहित्य इत्यादी इत्यादी विषयांचा त्यांनी विस्तृतप्रमाणे अभ्यास केला.
ज्यावेळी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला त्यावेळी त्यांनी जगातील सगळ्या धर्मांचा अभ्यास केला. सर्व धर्मांचा त्यांनी अभ्यास केला, सर्व धर्मांच्या ग्रंथांचा त्यांनी अभ्यास केला. त्या ग्रंथांचा अभ्यास करत असताना त्यांना एक जाणलं की मानवता ही जी आहे ही फक्त बौद्ध धर्मामध्ये आहे. आणि म्हणून त्यांनी 13 ऑक्टोबर 1956 मध्ये नागाच्या भूमीमध्ये नागपूर येथे बौद्धांना दीक्षा दिली. ज्या बौद्धांच्या ओटीमध्ये या लोकांना टाकलं त्यांनी, म्हणून त्यांची जी ज्ञान लालसा होती अभ्यास करण्याची ही फार मोठी प्रचंड होती. म्हणून हे लक्षात घ्या. त्यात म्हणून थोडीशी त्यांनी जरी बाबासाहेबांनी जर थोडीशी तडजोड केली असती, तडजोड म्हणजे काय केली असती हो, जर बाबासाहेबांनी थोडी तडजोड केली असती, जर ते झुकले असते किंवा ते जर कोणापुढे नतमस्तक झाले असते तर कदाचित ते देशाचे पंतप्रधान असते, ते फार मोठ्या पदावर गेले असते. परंतु त्यांनी तसं केलं नाही. आपल्या समाज बांधवांसाठी, आपल्या देशासाठी त्यांनी फार मोठे उपकार केलेले आहेत. आता साधारणपणे वाणी सरांनी सांगितलं, नंतर वरगुडे सरांनी सांगितलं, गायकवाड सरांनी खूप सुंदर माहिती दिली तुम्हाला. मसुदा समिती, मसुदा समिती म्हणजे काय हो? संविधान म्हणजे काय हो? का बरं तयार करण्यात आलं ते? काय कारण आहे त्याचं? अनेक लोक त्याच्यावरती म्हणतात की babasaheb आंबेडकर जे होते त्यांनी एकट्याने संविधान लिहिलं का हो? याच्यात अनेक सदस्य नव्हते का? होते ना, सगळे सदस्य होते. हे लक्षात घ्या. ज्यांना ह्या गोष्टीचे अनेक प्रश्न मलाही पडला, ज्यावेळी हे प्रश्न मी वाचले त्यावेळेस मलाही पडला की babasaheb आंबेडकर जे आहेत त्यांनी एकट्याने संविधान लिहिलं का हो? असं असेल का? असं असेल तर एकावर असं असेल. लोक जे म्हणतात की बाबासाहेबांनीच लिहिलं का? मग याच्यावरती ज्यावेळी मी एक आर्टिकल वाचलं, खूप छान होतं ते. त्याच्यामध्ये ते संविधानाची प्रक्रिया समजून घेताना, संविधान निर्मितीचा अभ्यास करताना ग्रंथ वाचा, ग्रंथ वाचा. जे राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने जे निर्मिती केली आहे त्या ग्रंथांची, जे शासकीय प्रकाशन आहेत ते आपण निश्चित वाचा. मीही वाचली, मला त्यावेळी हे कळून आलं की babasaheb यांचा नेमकी संबंध काय हो, की हे जे संविधान आहे या संविधानामध्ये बाबासाहेबांचा नेमकी संबंध काय आहे. एकमेव घटनेचा शिल्पकार आहे डॉक्टर babasaheb आंबेडकर, हे घटनेचे शिल्पकार आहेत, ते नेमकी काय आहे? तर एकूण संविधान सभेमध्ये जवळजवळ तुम्हाला सांगतो 296 सदस्य होते. त्याआधी दुसरं महायुद्ध 1945 साली झाल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळणार हे नक्की होतं. 1945 साली जेव्हा दुसरं महायुद्ध झालं, तुम्ही ते शिकताय आहात इतिहासामध्ये तुम्ही शिकताय, ज्यावेळेस युद्ध झालं त्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळणार हे नक्की झालं होतं. त्यावेळेस कॅबिनेट मिशन हे 30 सदस्यीय मंडळ भारतामध्ये आले.
हे त्रिसदस्यीय मंडळ जे लंडनमध्ये तयार झालं, ते मंडळ जे आहे ते मंडळ भारतामध्ये आले आणि भारतामध्ये आल्यानंतर स्वतंत्र भारताची राज्यघटना या मिशनचे कलम याच्यामध्ये या मंडळामध्ये होते. हे मंडळ स्थापन झाल्यानंतर, हे मंडळ ज्यावेळी स्थापन झालं, स्थापन झाल्यानंतर हे जाहीर झालं, त्यानंतर संविधान सभेची निर्मिती झाली. संविधान समितीची निर्मिती झाल्यानंतर त्याची जबाबदारी जी आहे ही संविधान समितीची आली. संविधान समितीची जबाबदारी होती, या समितीला एकूण 296 लोक होते. हे 296 लोक जे होते यातील आकड्यावर अनेक जण गोळ घालतील, आजही घालतात की या संविधान समितीला एकूण 296 लोक होते. यामध्ये जे आकडे आहेत याच्यामध्ये अनेक जण आक्षेप घेतात, तर 296 लोक होते तर आंबेडकरांनीच कसं काही घटना लिहिली. म्हणून मित्रांनो याच्यामध्ये लक्षात घ्या, यातील मसुदा समितीसह एकूण 7 सदस्य होते. babasaheb जे होते यांच्यासह एकूण 7 सदस्य होती. या 7 सदस्यांमध्ये 2 नंबरचे होते एन गोपाल स्वामी अय्यंगार, 3 नंबरचे होते DP Khetan, 4 नंबरचे होते कृष्णास्वामी अय्यर, 5 नंबरचे होते DL Mittal, 6 number होते KS Munshi आणि 7 नंबर होते सय्यद मोहम्मद अब्दुल्ला. हे एकूण जे 7 लोक होते हे सातीच्या साती लोक हे विद्वान लोक होते, हे हुशार लोक होते. आणि या 7 जणांचा याच्यामध्ये जे समिती होती याच्यामध्ये या मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर babasaheb आंबेडकर. मैत्रिणींनो, यामध्ये ज्यावेळेस ही समिती तयार झाली, या समितीतील 7 लोक, ही 7 लोक ज्यावेळी त्या कमिटीमध्ये बसली तर ही सगळं पूर्ण झाल्यानंतर हे सगळे समिती घटना तयार झाली. घटनेचे अध्यक्ष जे राजेंद्र प्रसाद होते, ही घटना तयार झाल्यानंतर त्यातील एक सदस्य होते TT Krishnamachari Iyer, यांनी 7 पैकी त्यांनी त्या भाषणामध्ये संविधान समितीने सांगितलं की 7 पैकी एकाने राजीनामा दिला, या 7 लोकांपैकी एकाने राजीनामा दिला, ती जागा भरली नाही. एकाचा मृत्यू पावला, तीही जागा भरली नाही. एक अमेरिकेला गेले, एक जे सदस्य होते 3 नंबर ते अमेरिकेला गेले, ते परत आले नाही. चौथे सदस्य जे होते ते एका संस्थेच्या कामासाठी, संस्थानिकांच्या कामासाठी गुंतलेले होते, ते या समितीला वेळ देऊ शकले नाही. तर 2 दिल्लीवरून दूर होते, त्याची जी नियुक्ती केलेली होती ते सदस्य हे दिल्लीला होते, ते दोघे जण ते परत दिल्लीला गेले, दिल्लीवरून परत इकडे आलेच नाही तयार करण्यासाठी. म्हणून तर दोन त्याची प्रकृती बिघडलेली होती, ते कधीच संविधान सभेच्या चर्चेला किंवा कामाला ते कधी आले नाही किंवा उपस्थित राहू शकले नाही. म्हणून हा जो भार आहे या संविधान समिती मसुदा समितीचा जो भाग आहे किंवा जो भार आहे तो एकट्या आंबेडकरांनी पेलला. त्यांनी दिवसाचे दिवस रात्र कष्ट केले. अनेक अमेरिका, इंग्लंड, अजून फ्रान्स, जर्मन सगळ्या देशाची संविधान त्यांनी एकत्र केली. त्या संविधानामधून त्यांनी अनेक चांगल्या गोष्टी, अनेक चांगल्या बाबी काढल्या. त्यातून त्याचा अभ्यास केला आणि अभ्यास केल्यानंतर त्यांनी या राज्यघटनेचं लिखाण केलं. मैत्रिणींनो, म्हणून याच्यातील एक सदस्य होते रामानंद साय. या रामानंद साय त्यांनी बाबासाहेबांबद्दल ज्यावेळेस ही घटना पूर्ण झाली त्यावेळेस त्यांनी ते उद्गार काढले की या संविधान सभेने नव्हे तर या देशाने या कामाबाबत कृतज्ञता बाबासाहेबांबद्दल व्यक्त केली पाहिजे. हा देश त्यांचं ऋण फेडू शकत नाही. या कामाबद्दल त्यांना भविष्य काळात सुद्धा त्यांच्याविषयी कृतज्ञता निर्माण झाली पाहिजे. आपण ती कृतज्ञता त्यांची ठेवली पाहिजे. आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद अध्यक्ष असताना त्यांनीही सांगितलं, त्यांनी ज्यावेळेस ते संविधान सभेत, त्यांनी संविधान सभेमध्ये भाषण करताना तेही बोलले, ते म्हणे मी ज्या वेळेस या राज्यघटनेला जवळून बघितलं, त्याचं निरीक्षण करत आलो, त्यावेळी त्यांची प्रकृती ही त्यांना साथ देत नव्हती. त्याची तमा न बाळगता त्यांनी इतकी मोठी या देशाची, या लोकशाहीची विस्तृत अशी यांनी ही घटना लिहिली. म्हणून लक्षात ठेवा की आता मी तुम्हाला जे सांगितलं, म्हणून हा देश, हे राष्ट्र यांच्या कृतज्ञता, ही कृतज्ञता ही त्यांना आयुष्यभर आपण त्यांच्या कृतज्ञतेमध्ये आहोत. आले लक्षात तुमच्या? म्हणून शेवट मी तुम्हाला ऊन झालेला आहे, मलाही कळतोय, म्हणून मी फक्त आता एकच तुम्हाला सांगेल. निशस्त्र सैनिकाचा सरदार भीम होता, निशस्त्र सैनिकाचा सरदार भीम होता, अरे जाती येते करिता तलवार तलवार भीम होता, माडी पिऊन पाणी पाण्याची ज्योत झाला, पाण्याने पेटणारा अंगार भीम होता, पाण्याने पेटणारा अंगार भीम होता.